नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, काय आहे हे एकदम चमचमीत दिसतंय ना, हे आहे उलटा वडापाव. हा वडापाव एकदम फेमस आहे, यालाच आपण पाववडा देखील म्हणू शकतो. चला तर मग पाववडा बनवण्यासाठी काय काय लागते बघूया. मी इथे घेतलेल्या आहेत काही हिरव्या मिरच्या, लसूण, एक अद्रकचा तुकडा आणि मीठ. हे वाटण छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, पाणी न घालताच वाटायचं आहे हे. त्यानंतर मी ते उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपण बनवून घेऊया वडापावची भाजी. त्यासाठी मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा धना पावडर घालते आहे. याऐवजी तुम्ही अख्खे धने पण घालू शकता, पण मी इथे धना पावडर वापरत आहे. त्यानंतर इथे टाकायचे आहे आपल्याला अर्धा चमचा हळद. आता यामध्ये आपण छान परतून घेतल्यानंतर आपले उकडलेले बटाटे घालून घेणार आहोत. एकदम छोट्या मोठ्या भुकेसाठी ही रेसिपी खूप छान आहे. बनवायला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं लागतात आणि सर्वांना आवडणारी आहे. आणि असं वाटतं प्रत्येकाला की पाववडा खूप तेलकट बनतो, अजिबात बनत नाही. आतमध्ये एक थेंबही तेल जाणार नाही, तुम्ही नक्की बघताल. आता फक्त बनवताना एक दोन गोष्टींची काळजी घेतली की ही रेसिपी एकदम परफेक्ट आणि एकदम छान बनते. आणि खायला तर सगळ्यांना माहितीच आहे, वडापाव कुणाला आवडणार नाही. हे बघा, इथे आपली भाजी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे यामध्ये. वडापाव किंवा पाववडा ही रेसिपी कुणाला आवडणार नाही असं असूच शकत नाही. जे मुलं बाहेर राहतात हॉस्टेलवरती त्यांना माहिती आहे वडापाव त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा असतो, कारण कमी खर्चामध्ये एकदम पोटभर असा नाश्ता असतो वडापाव म्हणजे. हे बघा, मी इथे चिंच पाणी पण बनवून घेणार आहे घरीच. त्यासाठी मी काही चिंचा भिजत घातल्या होत्या, अर्धा तास चिंचा भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामधला जे चिंचेचा गर आहे तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, जास्त पाणी घालायचं नाही यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता, फक्त त्यामध्ये चिंचुके काढून घ्यायचे आहेत. मी एका सॉसपॅनमध्ये याला ते आपलं चिंचेचा गर घालून घेतलेला आहे आणि गूळ घातलेला आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे यामध्ये. तुम्हाला हवी तर तुम्ही लाल तिखट घालू शकता थोडीशी. मी लाल तिखट अजिबात घालत नाही आहे, फक्त मीठच टाकलेलं आहे. आणि मित्रांनो, गूळ एकदमच घालायचं नाही आहे, एकदा टेस्ट करून बघा. मध्ये तुम्हाला जर कमी गोड वाटलं तर वरतून थोडंसं टाका, कारण हिची चव आंबट गोडच असते. जास्त गोड जर केलं तर आपल्याला हिची चव व्यवस्थित लागणार नाही. हे बघा, आता इथे आपण वडापावसाठी लागणारं पीठ मिक्स करून घेऊया.
एकदम पाणी घालायचं नाही आहे, हळूहळू मिक्स करायचं आहे हे. यामध्ये मी हळद घातलेली नाही आहे बिलकुल पण. हळद आणि सोडा जर एकत्र आला तर त्याचा रंग लाल होतो, त्यामुळे हळद बिलकुल पण टाकायची नाही आहे. मी फक्त मीठ आणि ओवा टाकलेला आहे. आता सोडा आपण जेव्हा वडे तळायला घेणार आहोत तेव्हा घालायचा आहे, आत्ताच टाकायचं नाही आहे. हे बघा, आता पाववडे बनवण्यासाठी मी इथे जी बटाट्याची भाजी बनवली होती ती पावाच्या मध्ये घालून घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, किंवा मग तुम्ही नुसते पावाला एका साईडने भाजी पण लावून घेऊ शकता, तसे पण छान बनतात. मी तुम्हाला दोन्ही पण पद्धतीने दाखवते. हे बघा, अशी एका साईडला पण भाजी लावून घेऊ शकता तुम्ही, पाव न खोलता. पाववडे बनवताना एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो, आपण जे पाव घेणार आहोत ते एकदम फ्रेश असावेत. जर आपण शिळे पाव घेतले तर ते तेल पितात खूप आणि आपला पाववडा खूप तेलकट बनतो. त्यामुळे घेताना शक्यतो शक्यतो नाही फ्रेशच पाव घ्या. आणि आपण जे पीठ गमा कालवलेलं आहे बेसन पीठ, ते आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे. पाववडे बनवण्यासाठी खूप असं घट्टच पीठ लागतं. हे बघा, पातळ नाही बनवायचं आहे. जर पातळ पीठ बनवलं आपण तर त्यामध्ये काय होतं, आपण पाव डीप केला की ते बेसन पीठ लगेच खाली निघून येतं पूर्ण आणि नुसता पाव तेलामध्ये जातो आणि नुसता पाव तेलामध्ये गेला म्हणजे तेल पिणारच. हे बघा, मी इथे सोडा घालून घेत आहे आता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण वडापावसाठी जे वडे बनवतो ना त्याचं पीठ थोडंसं पातळ असतं. हे एवढं पातळ बनवायचं नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण पाव बनवून घेऊया. इथे पाव छान डीप करून घ्यायचा आहे यामध्ये. मी इथे वडापावसाठी पण काही वडे बनवणार आहे, तर आपण पहिले पाववड्याचेच बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आणि वडापाव तळताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडापाव तळताना गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आहे. पाववडे तळताना गॅसची फ्लेम एकदम फास्टच असायला हवी. हे बघा, हे पाववडे काही लोक म्हणतात की पाववडे खूप तेलकट असतात, आतमध्ये तेल असतं, असं काही नाही आहे. करताना एक दोन गोष्टींची काळजी घेतली की पाववडे एकदम परफेक्ट बनतात. सर्वात पहिलं म्हणजे आपण जेव्हा ते पीठ कालवतो ते जास्त पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. हे बघा. आणि दुसरं म्हणजे पाव एकदम फ्रेश असावेत. पाव जर शिळे असतील तर ते तेल पिणारच. आणि वडे हे तळताना एकदम मोठ्या गॅसवरच तळायचे आहेत. बारीक गॅसवरती जर तळले तर ते तेल पितात.
तुम्ही बघू शकता हा उलटा वडापाव किती छान दिसतोय. खूप फेमस आहे हा वडापाव आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो आणि बनवायला तर काही दहा पंधरा मिनिटात बनवून झालेला आहे. पावसामध्ये किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती छान असे गुबगुबीत फुगलेले आहेत आपले पाववडे. लहान मुलांना तर खूप आवडते ही रेसिपी. चिंचेचं पाणी आणि हिरव्या तळलेल्या हिरव्या मिरच्या सोबत सर्व करायचं आहे. खूप छान लागते, बघूनच तोंडाला पाणी येईल असे झालेले आहेत आपले पाववडे. एकदम गरमागरम आणि गुबगुबीत फुगलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण जेव्हा वडे तळणार आहोत वडापावचे तेव्हा पीठ थोडंसं पातळ करायचं आहे. हे पीठ जर आपण घट्ट ठेवलं वडे तळताना तर वड्याचं पीठ आतमध्ये कच्चं राहतं, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आहे. फक्त जेव्हा आपण पाववडे बनवणार आहोत तेव्हा पीठ हे घट्टच असायला हवं. हे बघा, मी ते वडे पण सोडून घेतलेले आहेत. हे वडे मी आम्ही कढी वडा बनवणार आहोत त्यासाठी बनवत आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलंच होतं पाववडे बनवण्यासाठी, तर म्हटलं चला हे पण फ्राय करून घेऊया त्यामध्येच. मी कढी वड्याची रेसिपी पण एक दिवस अपलोड करल. हे बघा, आपले वडे इथे इथेच रेडी झालेले आहेत पूर्ण. आता आपण हिरवी मिरची पण फ्राय करून घेऊया. वडापावसोबत हिरवी मिरची नसेल तर वडापाव खाण्यात काही मजा नाही. बघा, हिरवी मिरची तळून घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं वरतून मीठ घालायचं आहे. बघू शकता मित्रांनो, आपला वडा पाववडा अजिबातही तेलकट झालेला नाही आहे, आतमध्ये बिलकुल पण तेल गेलेलं नाही त्यामध्ये. एकदम छान फुगला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे वरतून. त्यावरती आपली ही चिंचाची चटणी घालून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची तळलेली. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय, खायला पण तेवढाच टेस्टी लागणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची आपली ही पाववड्याची रेसिपी? आवडली ना? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि ही रेसिपी नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुमची रेसिपी कशी झाली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.